प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. गेल्या अनेक महिन्यांपासून महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी, ब्राह्मणांच्या ताब्यातून महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी, ब्राह्मणांच्या मगरमिठीतून, मनुवाद्यांच्या मगरमिठीतून महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून संवैधानिक मार्गानं, शांततेच्या मार्गानं, अहिंसक मार्गानं आंदोलन सुरू आहे. देशभरात मोठ्या प्रमाणात हे आंदोलन करण्यात येत आहे. महाराष्ट्रामध्ये गावागावात हे आंदोलन पेटलेलं आहे. रोज कोणत्या ना कोणत्या गावात, कोणत्या ना कोणत्या शहरामध्ये आंदोलन सुरू आहे. वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आणि इतर संस्थांच्या माध्यमातून, संघटनांच्या माध्यमातून हे आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू आहे. महाराष्ट्रातली संपूर्ण जनता आणि देशातली संपूर्ण आंबेडकरी जनता या आंदोलनामध्ये एकवटलेली आहे. परंतु दुर्दैवानं एक रामदास आठवले बौद्धगयामध्ये त्या आंदोलनस्थळी गेले होते एक दिवस, त्याच्या पलीकडं आमच्या महाराष्ट्रातला एकही नेता या आंदोलनाच्या संदर्भात साधा शब्द देखील काढायला तयार नाही. समर्थनार्थ तो गोष्टच वेगळी राहिली. साधं त्या आंदोलनाच्या संदर्भात एक शब्द काढायला तयार नाही की महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करा, एवढे एक वाक्य बोलायची सुद्धा या आमच्या महाराष्ट्रातल्या आमचे म्हणवणाऱ्या आंबेडकरवादी पक्षाच्या नेत्यांची एकाची हिंमत नाही. असं असताना हे संपूर्ण आंदोलनाची जबाबदारी जणू काही आंबेडकर घराण्याकडे आलेली आहे. आणि म्हणून काल काही दिवसांपूर्वी स्वतः प्रकाशजी आंबेडकर हे महाबोधी महाविहार ह्या ठिकाणी गेले, बौद्धगयाला गेले. त्या ठिकाणी आंदोलकांना त्यांनी भेट दिली. त्यामुळे त्यांच्यात लढण्याची, त्या आंदोलकांमध्ये लढण्याचे हजार हत्तींचं बळ आलं. राज्यात ठिकठिकाणी स्वाक्षरी मोहीम चालू आहे, निदर्शनं चालू आहे, धरणे आंदोलनं सुरू आहे, उपोषणं सुरू आहे. ज्या ज्या सनदशीर मार्गानं करता येईल त्या त्या सनदशीर मार्गानं आंदोलन सुरू आहे. आताही काल परवा 5 तारखेला, जुलैच्या 5 तारखेला बाबासाहेबांचे पणतू आणि प्रकाशजी आंबेडकरांचे सुपुत्र सुजात दादा आंबेडकर हे महाबोधी महाविहाराच्या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी बौद्धगयेला गेले. तिथं त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं आणि त्यांना दिलासा दिला की तुमच्यासोबत तुम्ही एकटे नाही, तुमच्यासोबत आंबेडकर घराणं आहे. अहो, आंबेडकर घराणं जगातलं सगळ्यात मोठं घराणं, ते या आंदोलनात तुमच्यासोबत आहे. सुजातदादा आंबेडकरांच्या नुसत्या येण्यानं त्या आंदोलकांमध्ये एक चैतन्य निर्माण झालं, लढण्याची नवी ऊर्जा निर्माण झाली, नवी उर्मी तयार झाली. हा लढा आपण जिंकू हा विश्वास त्यांना निर्माण झाला आहे. कारण या लढ्यामध्ये त्यांना कोणी आयऱ्या गायऱ्याची नव्हे तर साक्षात आंबेडकर घराण्याची साथ लाभलेली आहे. आणि जिथं आंबेडकर तिथं न्याय, तिथं विजय, आणि जिथं न्याय तिथं आंबेडकर. या उक्तीप्रमाणे जिथं आंबेडकर असतात तिथं विजय होतोच होतो. विलंब होईल परंतु शेवटी विजय हा होणार. कारण आंबेडकर हे केवळ आणि केवळ सत्यासाठी लढतात, सत्तेसाठी नाही, सत्यासाठी, खऱ्यासाठी लढतात. त्यामुळे हा लढा आंबेडकर जनता, बौद्ध जनता जिंकल्याशिवाय राहणार नाही, एवढा ठाम विश्वास आम्हाला आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.